नमस्कार मंडळी, मी शीतल माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर ठरलं तर मगचा एपिसोड आज छान दाखवलेला आहे. तर आपण कालच्या भागामध्ये बघितलं की पूर्ण आजींना चक्कर आलेली असते आणि त्या पडलेल्या असतात. त्यावेळेस ना सायली ओरडते आणि सगळ्यांना गोळा करते. तर सगळेजण तिथे आलेले असतात. तर त्यावेळेस ना अश्विनला खूप फोन करत असतो. अश्विनला खूप फोन करत असतो, पण अश्विन काही फोन उचलत नसतो. इकडे एक जेलचा सीन दाखवलेला आहे. तर प्रियाला जेल दुसऱ्या लॉकअपमध्ये पाठवलेलं असतं, पण तिला माहीत नसतं की नक्की तिथं कोणासोबत पाठवलेलं आहे, कारण त्या दोघींनी एकमेकांची तोंड पण बघितलेली नसतात. हिचं तोंड इकडं, तिचं तोंड तिकडं. तर एकदम दोघी पण वळतात, तर दोघी पण एकमेकींना समोर दिसतात आणि साक्षीचं तर डोकंच फिरतं आणि प्रियाचं पण त्याच्यापेक्षा जास्त डोकं फिरतं की नक्की काही कळतच नाही, नक्की आता हिला काय बोलावं. तर साक्षी म्हणते की हां, तुझ्यामुळे आज आपण इथे आहोत. लय तुला गुन्हा कबूल करायचा होता ना, केलास का तुझा गुन्हा कबूल? काय मिळालं बघितलं, आज आपण या जेलमध्ये सडतो आहोत. तर त्यावेळेस ना प्रिया म्हणत असते की तू सगळं माझ्यावरती टाकत होतेस. तू तिथं काय सांगितलंस की प्रिया आली, प्रियाला मी पैसे मागायला गेले होते, हे करायला गेले होते, ह्या सगळ्या गोष्टी तू तिथे सांगत होतीस, मग मी काय करणार होते? तर म्हणजे त्यावेळेस ना साक्षी म्हणते की तू म्हणत होतीस ना की दामिनी माकडीनीसारखं आपल्याला वरती हे करेल, तर तूच माझ्यासोबत अशी वागलीस, तूच तिथं गुन्हा कबूल करून बसली आणि हे तर मग काय करणार होते मग मी? तूच सांग जेल मग की माझं लोकेशन तिथं सापडलं होतं, तर मला काही ना काही तिथं सांगणं गरजेचं होतंच ना, मी तेच केलं. आणि असं त्यावेळेस साक्षी म्हणत असते. मग ती म्हणत असते, मग तुम्ही सगळेजण मिळून, तू आणि तुझा बाप, तुम्ही ती दामिनी मिळून सगळेजण मिळून माझ्यावरती टाकत होता आणि तू केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मी का भोगायची होती? मी किती स्वप्न रंगवली होती, चांगलं बंगल्यामध्ये राहीन, हे करेन ते करेन, अशी मी सगळी स्वप्न रंगवली होती आणि तू काय केलंस? तर त्या स्वप्नांचा सगळा चुराडा केलास. तर ती साक्षी म्हणते, हां, तुलाच गुन्हा कबूल करण्याची हौस होती, तर भोग आता तूच तुझ्या कर्माची फळं, मी काय करू, राह इथे. हा आपला आहे तो हा बेड आहे, हे मोठं असं बिल्डिंग असलेलं घर मिळाले आहे, तेच ना तुला तेच पाहिजे होतं ना, तर आता काय करणार? त्या दोघींचं म्हणजे असाच वाद चाललेला असतो, कारण त्या दोघी पण खूप वैतागलेल्या असतात. कारण साक्षीला जन्मठेप नाही तर 14 वर्षांची शिक्षा झालेली असते, त्यामुळे ती बिथरलेली असते, तिला काही समजत नसतं. आणि इकडे अर्जुन खूपच फोन लावत असतो, पण अश्विन काही फोन उचलत नसतो. त्यावेळेस ना अस्मिता म्हणते की अरे त्या डॉक्टर आहेत ना देशमुख, त्यांना बोलव ना, कॉल कर, त्या आपल्या पूर्ण आजीला बघतील. जर अश्विन तर फोन उचलत नसेल तर. तर मग तो म्हणतो हां ठीक आहे ठीक आहे, मी त्यांनाच फोन लावतो आणि बघतो. तर तोपर्यंत इकडे प्रतापराव म्हणत असतात की हा अश्विन का फोन उचलत नाही आहे? तर त्यावेळेस ना अर्जुन म्हणतो की तो आला होता पण तावा तावामध्ये रागारागामध्ये तो परत न घरातून निघून गेला. तो कुठे निघून गेला, काय करतोय, काय आहे हे काहीसुद्धा माहीत नाही डॅड, असं तो सांगत असतो. त्यावेळेस त्या अश्विनचं पण सगळ्यांना खूपच टेन्शन असतं आणि त्यापेक्षा जास्त तर पूर्ण आजींचं टेन्शन आलेलं असतं. त्यावेळेस प्रतापराव म्हणतात हा असा काही मुलगा आहे, त्याला काही वेळेचं भान बिन बिन त्याला काही कळतात बिळतात का नाहीत गोष्टी. त्यावेळेस अस्मिता म्हणते अरे ते सगळं सोड, पहिल्यांदा तू पहिल्यांदा त्या डॉक्टरांना फोन लाव, त्या पण पूर्ण आजींना बघतील, त्या पण पूर्ण आजीची ट्रीटमेंट करतात, त्यांना माहीत असतं, माहीत आहे सगळं. हे सगळं इथे म्हणजे त्यांची बोलणं दाखवले. आणि इकडे दुसरा जेलमधला सीन दाखवलेला आहे. साक्षी खूप तिच्यावरती वैतागत असते, पिसाळलेली असते. ती म्हणत असते तू म्हणली होतीस ना मी यात तुझं नाव येऊन देणार नाही, तुला काही होऊन देणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही, आज तुझ्यामुळे आपण इथं आहोत, असं तसं. साक्षी तिला खूप म्हणजे खूप प्रियाला बडबड करत असते आणि प्रिया पण तिच्या उत्तराला प्रत्युत्तर देत असते. हेच पूर्ण सगळं आजच्या भागामध्ये दाखवलेलं आहे. दोघींना पण एकाच लॉकअपमध्ये, त्यामुळे त्या वैतागलेल्या असतात. त्या दोघींना पण दोघी पण स्वतःला एकमेकाला इमॅजिनेशन करत नसतात. ह्या सगळ्या गोष्टी असतात. साक्षी म्हणते की थोडं थोडं तरी तू विश्वास ठेवायचा होता, आम्ही तुझ्यावरती सगळं शिकणारच नव्हतो, तुला आम्ही जरी तुला जेल झाली असती किंवा काहीतरी झालं असतं तर तुला आम्ही बाहेर काढलंच असतं. त्यावेळेस ना प्रिया म्हणत होते मीच मूर्ख होते, मीच वेडी होते, मी तुमच्या सगळ्यांच्या नादी लागले, मला मला मी तुम्हाला आधीच साथ द्यायला नको होती, मी हा जो आहे ना हे सगळं 2.5 वर्षांपूर्वीच करायला हवं होतं, म्हणजे कमीत कमी मला ही 7 वर्षांची शिक्षासुद्धा भोगावी लागली नसेल फक्त तुझ्यामुळे. आणि ह्यामध्ये माझी पण चूक आहे, मला पैसा बघितला, मी पैशाच्या मागं धावले, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, असं प्रिया पण तिथं बडबड बडबड करत असते. आणि साक्षी पण तिला खूप म्हणजे त्यांचं असं एकमेकींवरती एवढा पिसाळलेलं असतात की त्यांची त्यांना त्या काहीच कळत नसतं की त्या दोघी पण एकमेकींना काय बोलतात. आणि साक्षीला खूप राग येतो आणि साक्षी तेवढ्यात प्रियावरती हात उचलायला जाते आणि म्हणत असते प्रिया तू हे जे बोलतेस ना ते खूप चुकीचं बोलतेस. तोपर्यंत इकडून आपल्याला माहीतच होतं की अश्विन प्रियाला सोडवायला येणारच आणि नेमकं तेच झालं. इथे अश्विन आलेला आहे, आलेला दाखवलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडचा सुभेदारांच्या घरचा सीन दाखवलेला आहे. तर त्या डॉक्टर त्यांना तपासतात पूर्ण आजींना आणि त्या म्हणतात की काही नाही, घाबरण्यासारखं काहीही कारण नाही आहे. तर त्यांना थोडासा बीपीचा त्रास झाल्यामुळे, बीपी त्यांचा जास्त वाढल्यामुळे त्यांना चक्कर आलेली आहे, तर तुम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागेल. आणि मी त्यांना एक इंजेक्शन पण दिलेलं आहे, ही एक गोळी आहे, तर ही गोळी त्यांना पटकन आणून तुम्ही आत्ता द्या.
बाकीचं काही पण त्यांना जे काही टेन्शन असेल या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही जरा लांब ठेवा आणि त्यांची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे असं त्या डॉक्टरीन त्यांना सांगत असतात. आणि ती जी काही चिठ्ठी आहे ती गोळी ती लिहून देतात. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे, माझ्यापाशी द्या, मी ती गोळी आहे ती आणतो असं म्हणत असतात. आणि त्या सांगतात की त्यांना म्हणजे पूर्णाजींची कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे हे सगळं. आणि अर्जुन डॉक्टरांना पण सोडायला जातो आणि ती गोळी पण आणायला जातो. तर त्यावेळेस ना सगळेजण तिथंच पूर्णाजीपाशी बसलेले असतात. पूर्णाजी कधी शुद्धीवर येते याची वाटच बघत सगळेजण बसलेले असतात. तर इकडे परत ना जेलचा सीन दाखवलेला आहे. तर अश्विन म्हणतो तन्वी हे काय झालं, हे म्हणजे माझा विश्वासच बसत नाही आहे आणि मला माहिती आहे की हे तू करू शकत नाहीस असं तसं तिला म्हणत असतो. कारण की आपल्याला माहिती आहे अश्विनचं खूप प्रेम असतं प्रियावरती. तर तुझी ही अवस्था आहे ती मला बघवत नाही, तुझी ही अवस्था ज्यांनी केली त्याला मी सोडणार नाही, मी वरच्या कोर्टामध्ये अपील करेल, हे करेल ते करेल. मग तेव्हा मग त्यांनी प्रियाच्या लक्षात येतं की अरे एवढं सगळं होऊन पण हा आपल्याच बाजूने आहे, तर आता आपल्याला थोडंसं नाटक केलं पाहिजे, म्हणजे हा एकच मोहरा आहे की याच्यामुळे आपण जेलच्या बाहेर निघू. तर ती खूपच रडते, अश्विन मला इथून बाहेर काढणार आहे, मी तर नाही राहू शकत आहे असं तसं, म्हणजे तूच एक आहेस, कोणीही माझ्यावर विश्वास ठेवत नाही, तूच माझ्यासोबत आहेस आणि तूच माझ्यावरती विश्वास ठेवतो असं ती ती खूप बडबड करत असते. अश्विन म्हणतो हो मला माहीत आहे आणि मला एवढं पण माहीत आहे की तुझा याच्यामध्ये काहीही हात नाही, तू काहीही केलेलं नाही, तर तू काळजी करू नकोस, मी वरच्या कोर्टामध्ये अपील करेल आणि मी नक्कीच तुला सोडवून काढेल. आणि त्यांची म्हणजे तिची नाटकं कंटिन्यू चालूच असतात, सर्वांनी मला टाकून दिलं आहे, हे केलं आहे, पण माझा आधार एक तूच आहेस अश्विन, तू माझ्यासाठी एवढं करशील ना, मला सोडवशील ना, ह्या सगळ्या गोष्टी इकडे दाखवल्या आहेत. त्यानंतर इकडचा सुभेदारांच्या घरचा सीन दाखवलेला आहे. अर्जुन गोळी घेऊन येतो आणि गोळी घेऊन येतो कारण की ते पूर्णाजी उठल्यावरती त्यांना लगेच द्यायला सांगितलेले असते त्याच्यामुळे. तर कल्पनाताई काय म्हणतात की जावा तुम्ही सगळेजण आता जाऊन झोपा आणि मी इथे पूर्णाजीपाशी न थांबते. तर त्यावेळेस ना सायली म्हणते आई नको, तुम्ही सगळे पण खूप दमला असाल आणि सगळेजणांनाच खूप म्हणजे त्रास झालेला आहे या सगळ्या गोष्टींचा, तर मी पूर्ण आजींना शुद्ध येईपर्यंत थांबते, तुम्ही सगळेजण जावा इथून, अशी ती म्हणत असते. पण आपण बघितलं होतं की महिपत पण इकडे साक्षीला भेटायला आलेला असतो आणि तिथला एक हवालदार असतो आणि तो तिला विचारत असतो की काय कोणाला भेटायला चालला आणि कोण आहे रे तू बिना परमिशनचं तू? तर तो म्हणतो माझी पोरगी आहे, मी तिला भेटायला चाललेलो आहे. तर ती म्हणते, तो म्हणतो नाही, बिना परवानगीचं तू भेटू शकत नाही. तेवढ्यात दुसरा हवालदार येतो आणि तो म्हणतो अरे तुला माहीत आहे का हे कोण आहेत, त्यांना जाऊ दे. आणि तो लॉकअपमध्ये जातो आणि तर तिथे साक्षीला भेटतो. तर साक्षी लगेच गळ्यात पडते आणि रडायला लागते, अण्णा तुम्ही मला म्हटला होतास ना की मग मी तुला काहीही होऊन देणार नाही, तर तुम्ही वरच्या कोर्टामध्ये अपील करताय ना, तर मला तुम्ही ह्यातून बाहेर काढचाल ना, मी 14 वर्ष मी इथं नाही राहू शकत अण्णा, मला तुम्ही सोडा, असं तसं ती बडबड करत असते. त्यावेळेस ना इकडे महिपत म्हणतो की दामिनी आपल्या वरच्या कोर्टामध्ये अपील करेल ना, हे करेल ना, असं तसं ती तिला विचारत असते. त्यावेळेस ना तो म्हणतो की नाही, दामिनीने आपली केस सोडली असं म्हणतच असतो. असं म्हणतो तर प्रियाला इकडे गालातल्या गालात हसायला येत असतं. तर प्रिया इकडे तोंड करून हसत हसत असते. एकदम महिपतचं लक्ष तिच्याकडे जातं, ह्या दोघांचं पण लक्ष तिच्याकडे जातं. तर त्याला एवढा संताप येतो ना, त्याला काहीच सुचत नाही. मग तो काय करतो, डायरेक्ट तिच्यापाशी जातो आणि तिचा गळा आवळतो आणि तिला म्हणतो लय हसायला येते ना तुला, हस ना आता हस, काय काय म्हणलीस कोर्टात तू, माझ्या पोरीनं खून केला आणि तू तुझ्या या डोळ्यांनी बघितलास अशी म्हणत होतीस ना तू, हेच हेच तुझं वाक्य होतं ना कोर्टामध्ये. तुला काय वाटतं की हा महिपत शिकरे गप्प बसेल? हा महिपत शिकरे कधीही गप्प बसणार नाही. मी माझ्या पोरीला तर मी माझ्या पोरीला यातनं लवकरच बाहेर काढेल आणि मी तुलासुद्धा ह्यातून बाहेर काढेल. मी तुला यातून का बाहेर काढणार आहे हे तुला सांगू का? तू इथे बाहेर आली ना, मी तुला मोकळा श्वास हा घेऊनच देणार नाही. तू जे हे बोललीस ना, साक्षीने खून केला आहेस आणि तू तुझ्या डोळ्यांनी बघितलेला आहेस, तू आता तुझे उलटे दिवस मोजायला चालू कर, बघ मी तुझं काय करतो. आणि तू बाहेरच आहे एकदा, हे जे तुझं फुफ्फुस आहे का ना, हे फुफ्फुस हे कायमचं बंद करतो आणि ह्या फुफ्फुसातली जी काही हवा श्वास घ्यायची आहे ना, ती कशी बाहेर आल्यावरती तुझी मारून टाकतो ते तू नक्कीच बघ. आणि तुला मी माझ्या पोरीला तर सोडवणारच आहे, त्याच्यासोबत मी तुलासुद्धा ह्या जेलमधनं बाहेर काढणार आहे, कारण मला तुझं फुफ्फुस पाहिजे, मला तुझ्या फुफ्फुसाचा श्वास बंद केलेला पाहिजे. म्हणजे अशा टोनमध्ये महिपत बोलत असतो. थोडंसं हसायला पण येतं, पण ठीक आहे, कारण की महिपतचं कॅरेक्टर ह्याच्यामध्ये खरंच खूपच सुंदर दाखवलेलं आहे आणि त्याचं बोलणं वगैरे. आणि तो प्रियाला म्हणजे अशीच बडबड करत असतो, मी तुला सोडणार नाही, तू बाहेर आल्यावरती तुझा श्वासच बंद करून टाकतो, माझ्या पोरीला हे केलं ते, हसशील का, हसशील, ह्याच ह्याच गालातल्या गालात हसशील का आता, हस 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 ना, हस ना, मगाशी कशी हसत होतीस, हस ना, म्हणून तिला तो धमकी देत असतो. लिटरली एवढी प्रिया घाबरलेली असते आणि बिथरलेली असते ना, प्रियाला काय बोलावं काहीच कळत नसतं. कारण प्रियाला आता कळलेलं असतं आपण इथून जरी बाहेर सुटलो तरी पण आपलं काही खरं नाही, आपण मरणारच आहोत असं प्रियाला ह्या सगळ्या गोष्टी कळलेल्या असतात. त्याच्यामुळे प्रिया मनात विचार करत असते की काही जरी झालं तर सुभेदारांच्या घरासारखं सेफ घर माझ्यासाठी नाही. त्यामुळे आपल्याला काही पण करून अश्विनला मॅनिप्युलेट केलंच पाहिजे, ही तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. इकडे रविराजांचा सीन दाखवलेला आहे. प्रतिमा आता झोपलेल्या असतात आणि त्यांना सगळं पूर्वीचं जुनं आठवत असतं की म्हणजे प्रियाने कसे साने वकिलाला सांगून सायली आणि अर्जुनच्या डिवोर्सचे पेपर बनवलेले असतात तिथं. त्यावेळेस ना अर्जुनने हे सिद्ध केलेलं असतं की बघ ऐक सिनियर, की हिनेच प्रियानेच हे सगळं केलेलं आहे. त्यानंतर परत त्यांना हे सीन आठवत की अर्जुन तिला विचारत असतो की सांग खून तूच केलेला आहे तिथं सायकोलॉजिस्टच्या पुढे. त्यावेळेस प्रिया म्हणत असते हे सगळे असले प्रश्न मला का विचारतोय. आणि त्यावेळेस ना रविराज त्यांचा फोन घेतात आणि त्यांच्या कुठल्या तर एका कलिगला फोन करतात आणि म्हणतात की मला हे पेपर उद्याच्या मला बनवून पाहिजे. तर ते म्हणतात की हो मी तुम्हाला 2 दिवसामध्ये बनवून देतो. तर रविराज म्हणत असतात की 2 दिवस नाही, मला हे पेपर उद्याच्या उद्या बनवून पाहिजेत असे म्हणतात आणि फोन ठेवतात. तेवढ्यात प्रतिमा आत्या उठलेल्या दाखवलेल्या आहेत आणि प्रतिमा आत्या विचारत असतात काय हो तुम्ही कशाबद्दल बोलत आहात. तर त्यावेळेस ना रविराज म्हणत असतात की मी काही गोष्टी 2 वर्षांपूर्वीच करायला पाहिजे होत्या, पण त्या आता माझ्याकडून चुकलेल्या आहेत, तर मी ते आत्ता करणार आहे, तुम्हाला ते लवकरच कळेल. प्रतिमा आत्यांना नक्की समजतच नाही की हे कशाबद्दल बोलत आहेत आणि प्रतिमा आत्या पण त्या गोष्टीचा विचार करतात. आणि इथेच हा सीन संपवला आहे. सकाळी वाज झालेले असतात आणि अर्जुन कॉफी आणि चहा घेऊन पूर्णाजीच्या खोलीमध्ये आलेला असतो आणि सायलीला उठवत असतो, असं म्हणत असतो आणि तिला उठवत असतो. आणि सायली एकदम उठते आणि अर्जुन आलेला बघून ती त्याला विचारते की काय हो तुम्ही इथे कसे काय आणि किती वाजले. तर तो म्हणतो की अगं 8 वाजलेले आहेत. तर सायली म्हणते 8, एवढा उशीर, मी कशी काय झोपले, आईबाबांना काय वाटेल, मी आईबाबांचा नाश्ता बनवला नाही, पूर्ण आजी आजारी असताना मी कशी काय झोपू शकते, असं तसं सायली बडबड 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 करत असते. आणि इकडे यांच्या घरातला पण सीन दाखवलेला आहे. त्यावेळेस ना सुमन म्हणत असते की प्रतिमाताई आपण वहिनी आपण थालीपीठं करूया. तर त्यावेळेस त्या म्हणतात की नाही मी उपमा केलेला आहे आणि उपमा झालेला आहे. तेवढ्यात न दरवाजाची बेल असते, ते म्हणतात रविराज किल्लेदार, ते म्हणतात हां हां मी तर मला असं काहीतरी ते नाव घेतो, मला आता लक्षात नाही आहे, त्यांनी मला पाठवलेलं आहे आणि हे तुम्ही जे मागवलेलं कागदपत्र आहे ना हे त्यांनी दिलेलं आहे आणि मी आता निघतो असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. आणि मग ते इकडे सगळेजण जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात नाश्त्याच्या आणि सगळ्यांना प्रतिमा त्यांनी नाश्ता दिलेला असतो आणि रविराज ते बघत असतात की तपासून हे बरोबर आहे का चुकीचं आहे. त्यावेळेस ना नागराजला काहीच कळत नसतं की नक्की काय आहे. तर नागराज म्हणतो की दादा काय आहे हे. तर रविराज म्हणतात की जे मी आधीच करायला पाहिजे होतं ते मी केलं नाही, ते मी आत्ता करतो आहे. तर माहीत असेल की एखादं वकील वकीलपत्र सोडताना त्याआधी NOC देतो. तर मी तन्वीचं वकीलपत्र सोडत आहे आणि माझाच दुसरा मित्र आहे, मी त्याला हे वकीलपत्र देत आहे. त्याची जी NOC आहे मी याच्यावरती सही करून ते त्यांना पाठवून देत आहे, असा रविराज म्हणत असतात. त्यावेळेस ना नागराजला तर कळतच नाही की दादाने जर आता हे केस सोडली तर आता काय होणार. त्याचे चेहऱ्यावरच्या रिॲक्शन्स तसं दाखवलेले आहे. तर तो म्हणत असतो का, पण तो म्हणतो की नाही, मी 2 ते 2.5 वर्ष झालं मी जी चूक केलेली आहे त्यातून आता मला बाहेर पडायचं आहे, त्यामुळेच मी हे वकीलपत्र आता दुसऱ्या वकिलाला देत आहे. त्यावेळेस ना या दोघींच्या पण अशा काही रिॲक्शन दाखवलेल्या आहेत. आणि सायली गडबड गडबड करतच लगेच इकडे किचनमध्ये येते, म्हणते अहो मी काहीच बनवलेलं नाही, सगळ्यांचा नाश्ता बनवायचा आहे, हे बनवायचं आहे, ते बनवायचं आहे. तिची कंटिन्यूस ती बडबड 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 चालू असते, कारण उठायला खूपच उशीर झालेला असतो त्याच्यामुळे. तर ह्या इकडं म्हणत असतो अगं रिलॅक्स रिलॅक्स बायको रिलॅक्स करशील ना, आणि तसे पण पूर्ण आजी सगळेजण झोपले आहे, तू रात्रभर झोपली नव्हती, पूर्ण आजींपाशी होती म्हणून तुला डोळा लागला, म्हणून तुला उठायला उशीर झाला, त्यात काय एवढं असतं, जाऊ दे ना, कशाला उगाच त्या गोष्टीचा विचार करते. तर सायलीचं ते चालू असतं, नाही आईंना कसं वाटेल, बाबांना कसं वाटेल, रोज मी त्यांना असं या इतक्यापर्यंत मी झोपत नाही, आज मला झोपच कशी लागली मला काहीच कळत नाही, म्हणून तिची नुसती कंटिन्यू बडबड बडबड चालू असते. तो म्हणत असतो अगं जरा बायको रिलॅक्स हो, त्यात काय एवढं असतं, कधी कधी होतं, आणि सगळेजण कुठं उठलेत अजून, सगळेजण झोपलेलेच आहेत की कोण तर खोलीच्या बाहेर आले का बघ ना तू. तर सायली म्हणत असते तुम्ही गप्प बसा बरं का, तुम्हाला काही कळत नाही आहे, आईंना काय वाटेल की मी कामचुकारपणा करते, हे ते असं तसं, म्हणजे तिचं फक्त कंटिन्यू बडबड दाखवलेली आहे. आणि हा फक्त शांत उभा राहिलेला असतो. आणि आता हे हा ठरवतो की आता आपण काय करू, हिची मज्जा घेऊया, म्हणून ती काय काय म्हणत असतो तिथून उठून सायली चाललेली असते. तर म्हणत असतो की हे सुभेदार ना खूप नालायक आहेत, मूर्ख आहेत, त्यांना ही अशी शिक्षा मिळायला पाहिजे, त्या प्रियावरती विश्वास ठेवला असं ते. तर साक्षी म्हणत असते, सायली म्हणते काय तुम्ही काय म्हटलात, माझ्या कुटुंबाला नावं ठेवायची नाही, मी येण्याच्या आधी हे कुटुंब नक्की तुमचंच होतं ना, तरी पण तुम्ही असं बोलताय, मला तर वाटत नाही नक्की तुमचं कुटुंब होतं. तर त्यावेळेस ना अर्जुन असा हसायला लागतो. तर म्हणतो अगं बायको गंमत केली, तू रागवलीस ना, तुझा चेहरा लाल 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 टमाट्यासारखा होता आणि तो बघायला मला खरंच खूप आवडतो, असा तो म्हणत असतो. तर त्यावेळेस मग तो म्हणतो थांब आता मी हे छान कॉफी गरम करून आणतो. तर त्यावेळेस ना ती म्हणते नाही, आपण जर दोघं एकत्रच असेल तर आपण का हे कॉम्बिनेशन ट्राय नाही केलं पाहिजे, चहामध्ये कॉफी टाकून पिलं पाहिजे. म्हणजे मला तर जरा हे विचित्रच वाटलं, पण माहीत नाही त्या दोघांना कसं काय हे आवडलं. आणि ते दोघंजण लिटरली ते एकमेकांमध्ये चहा आणि कॉफी मिसळवतात आणि ते दोघं पण असं चेस करतात आणि प्यायला लागतात आणि म्हणतात की खरंच हे खूप छान लागतं. पण हे मला तर मी तर कधीच हे असं पिऊ शकत नाही. तुम्ही पण मला कमेंटमध्ये करून सांगा की तुम्ही नक्कीच चहामध्ये कॉफी टाकून प्याल का? आणि ते दोघं लिटरली पितात आणि म्हणतात की अरे खरंच हे खूप सुंदर लागतंय. जसं दोघं म्हणजे आपण नवरा बायको एकमेकांना जसं सपोर्ट करतो, हे करतो, आणि तसेच हे दोघं पण एकमेकांना इथं सपोर्ट करतात. चहा आणि कॉफी म्हणजे त्यांचं असं काही बोलणं दाखवलेलं आहे. आणि आजचा एपिसोड इथे संपवलेला आहे. उद्याच्या भागामध्ये दाखवलेलं आहे की ते श्रावण सोमवारची पूजा करत असतात. अर्जुन आणि सायलीच्या हस्ते ती पूजा होत असते. त्यावेळेस ना आरती चालू असताना एकदमच कोणी तर त्यांच्या घरावरती काचेचा म्हणजे दगड टाकलेला आहे आणि तो काचेतनं फुटून आतमध्ये आलेला दाखवलेला आहे. त्यावेळेस ना सायली म्हणते की थांबा थांबा, मी काय आहे मी बघते, अशी सायली म्हणत असते. कारण आता श्रावण महिना चालू झाल्यामुळे सोमवारची त्यांच्या पण घरात ती पूजा दाखवलेली आहे. तर सायली एकदम एकदम उठते, आरती वगैरे सगळं झालेलं असतं आणि जाऊन बघते तर तो एकदम उघडून बघते तर त्याच्यावरती लिहिलेलं असतं की आता अर्जुन तुझी पाळी आली आहे, आता तुझा मी जीव घेणार आहे. तर अर्जुनच्या लगेच डोक्यात दुसरं कोण असणार आहे, महिपतशिवाय दुसरं कोण घेणार आहे? तर महिपत अर्जुन आणि काय म्हणतो प्रिया यांच्या जीवावरती उठलेला आहे. जर तुम्हाला मालिकेचा एपिसोड आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंटमध्ये सांगा की नक्कीच अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या मालिकेंचे एपिसोड बघायला आवडतील. नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत बाय.